कारण आपण महाराष्ट्रामधलं आपलं तिकीट असतं 100-200 रुपये, त्यांच्याकडे जरी $5 असेल तरी किती झालं तुम्ही विचार करा.
खरंय.
मराठी चित्रपट भारतातनं किंवा महाराष्ट्रातनं अमेरिकेत येतात त्यावेळेला त्या चित्रपटांना पाठीवर थापच फक्त मिळते, पण निर्मात्यांना खिशात काही मिळत नाही. तर याच्यासाठी आम्हाला अमेरिकन बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही नाफाची सुरुवात केली.
इकडचे चित्रपट तिकडनं त्यांनी मगाशी सांगितलं मला की गुलकंद चित्रपटाचं जवळपास 19 ते 20% कलेक्शन हे अमेरिकेतनं आलेलं आहे.
करेक्ट.
आणि म्हणून मग आम्ही काय केलं की तिथल्याच थिएटर्स चेनशी आता टायअप केला. गेले 8 महिने कन्सिस्टंटली आम्ही महिन्याला एक असा चित्रपट तिकडे रिलीज करतोय.
क्या बात. नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मराठी सिनेमा सातासमुद्रापार पोहोचतोय असं आपण म्हणतो खरं, पण तो पोहोचतोय कसा याची गोष्ट आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. अर्थात माझ्यासोबत काही खास पाहुणे आहेत, मी त्यांची ओळख करून देतो. माझ्यासोबत आहेत नाफाचे अभिजीत घोलप सर आणि अर्थात कायम सगळ्यांच्या पाठीशी उभे असणारे आपले संगीतकार avdhoot gupte. ह्या दोघांचंही मी खूप खूप स्वागत करतो लोकमत फिल्मीमध्ये. नाफा हा काय विषय आहे? North American Film Association. आता तुम्हाला वाटेल अमेरिकेचं नाव आलंय म्हटल्यावर निश्चित काहीतरी वेगळं आहे, पण ही संस्था नेमकं काय करते, कसा मराठी सिनेमा अमेरिकेत रुजवते ते आज जाणून घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे आणि तुम्हीच सांगा नाफा नेमकं अमेरिकेत काय करतंय.
पहिल्यांदा धन्यवाद मला इथे आणल्याबद्दल. दुसरी गोष्ट म्हणजे नाफा म्हणजे नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन ही एक अशी ऑर्गनायझेशन आहे की ज्याचं उद्दिष्ट असं आहे की मराठी चित्रपटसृष्टी आपल्याला नॉर्थ अमेरिकेमध्ये रुजवता येईल का. म्हणजे जशी मराठी चित्रपटसृष्टी पुणे, कोल्हापूर, मुंबई इथे फोफावत गेली, तर त्याच पद्धतीने आपल्याला ती अमेरिकेत का नाही करू असा विचार आल्यामुळे आम्ही हे सगळा प्लॅटफॉर्म चालू केला. कारण की अमेरिकेमध्ये पण सांगा एक 5-1 लाख मराठी लोकं आहेत. मराठी ही भाषा अमेरिकेतली टॉप 5मध्ये जरी नसली तरी त्याच्यात मराठी अमेरिकन्स बरेच वर्षानुवर्षे तिथे राहत आहेत, त्यांचे स्वतःचे काही टॉपिक्स असतात ऑफ इंटरेस्ट. पण त्याचबरोबरीने जेव्हा मराठी चित्रपट भारतातनं किंवा महाराष्ट्रातनं अमेरिकेत येतात त्यावेळेला त्या चित्रपटांना पाठीवर थापच फक्त मिळते, पण निर्मात्यांना खिशात काही मिळत नाही. तर याच्यासाठी आम्हाला अमेरिकन बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही नाफाची सुरुवात केली. आणि त्याचबरोबरीने तिथल्या लोकल टॅलेंटला वापरून आम्हाला जर काही चित्रपट प्रोड्यूस करता आले तर ते चित्रपट पूर्ण जगभर दाखवता येतील. म्हणजे लास वेगासच्या सुंदर बॅकग्राऊंडवरती आपल्याला छान अशी मराठी लव्ह स्टोरी चालली आहे, तर ती लोकांना नक्की बघायला आवडेल. तर अशा दोन उद्दिष्टांनी चालू केलेली ही नाफा, की ज्याचा फिल्म फेस्टिवल हा एक असा महत्त्वाचा भाग आहे की जो आम्ही दरवर्षी तिथल्या मराठी लोकांना एकत्र आणून आणि भारतातल्या सेलिब्रिटीजना तिकडे इन्व्हाइट करून असं एकत्र आम्ही तो सेलिब्रेट करतो, की जेणेकरून मराठी भाषा, मराठी चित्रपटसृष्टी तिथे लोकांना जास्तीत जास्त त्याचं म्हणजे मनापासून ती भावावी आणि ती जास्त प्रमाणात ती ग्रो व्हावी.
क्या बात आहे. मला असं वाटतं की सर हे काम खूपच मोलाचं आहे. जसं की आपण म्हणतो की मराठी सिनेमा खऱ्या अर्थानं आता खूप वेगवेगळ्या विषयांवरती आपण कायमच सिनेमे करत आलोय, पण त्याचं अर्थकारण सक्षम होणंही फार काळाची गरज आहे. आणि महाराष्ट्रापुरता आपण सध्या विचार करत असताना तुम्ही इंटरनॅशनल पातळीवरती त्याचा विचार करून आंतरराष्ट्रीय स्तरावरती मराठी सिनेमा पोहोचवण्याचा विचार करताय. खरं तर ही प्रत्येक कलाकारासाठी सुखावणारी बाब आहे. आपल्यासोबत अवधूत सर आहे. अवधूत सर, मी तुम्हाला विचारेन की तुम्ही तर आता हे ऐकलं, आपल्या गप्पा सुरू आहेत. एक व्यक्ती असा प्रयत्न करतोय की मराठी सिनेमा तो अमेरिकेत घेऊन जाऊ पाहतोय किंवा मराठी कलाकारांना तिथे एक प्लॅटफॉर्म देऊ पाहतोय. तुम्ही स्वतः निर्माते आहात, संगीतकार आहात, दिग्दर्शक आहात, सर्व काही आहात. या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता कलाकार म्हणून? कारण की निश्चितच सुखावणारी बाब आहे आपल्याला.
कसा बघतो म्हणजे खूप आम्ही ह्या गोष्टीचं खूप स्वागत करतो. आणि माझा स्वतःचा एक्सपिरियन्स असा आहे की मी गायक म्हणून ज्या वेळेला 2002 साली ऐका दाजीबा आलं, 3 साली मेरी मधुबाला, 4 साली जय जय महाराष्ट्र, म्हणजे आता ह्या गोष्टीला एक 20 एक वर्ष होतील. तर त्यानंतर माझे जसे परदेश दौरे गायक म्हणून सुरू झाले आमच्या कॉन्सर्ट्सचे, तेव्हा मला प्रामुख्याने गोष्ट लक्षात आली की आम्ही महाराष्ट्रात कार्यक्रम करतो तेव्हा तो ऑडियन्स वेगळा आहे, मराठीच असला तरीसुद्धा, आणि बाहेरच्या देशातला ऑडियन्स वेगळा आहे. त्याची कारणं खूप आहेत. आत्ताचा मंच आपण ते विषय तो नाही आहे बोलण्याचा, पण ते मला खूप जवळनं जाणवलं.
अगदी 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 अगदी
म्हणजे साधी गोष्ट की आम्ही जी गाणी मी पुण्याजवळच्या बारामती असू दे किंवा भोर असू दे किंवा कोल्हापूरजवळ सांगली असू दे, सातारा, ह्या कार्यक्रमामध्ये 15,000 20,000 ऑडियन्ससमोर मी जी गाणी गाण्याची माझी लिस्ट असते त्याच्यापेक्षा खूप वेगळी गाण्याची लिस्ट ही अमेरिकेमधल्या माझ्या 12 कॉन्सर्ट्समध्ये वर्क होते.
अगदी
ह्याचा धागा पकडून मी सांगेन की त्यामुळे तो ऑडियन्स वेगळा आहे, त्या पद्धतीचा त्याचा आपण एक मूल्यांकन किंवा त्याची दखल घेतली पाहिजे आणि ही दखल नाफाच्या निमित्ताने घेतली जाते. ह्यामुळे काय काय होईल, एक त्यांनी सांगितल्याप्रमाणे इकडच्या निर्मात्यांना एक उभारी मिळेल, इकडचे चित्रपट तिकडनं, त्यांनी मगाशी सांगितलं मला की गुलकंद चित्रपटाचं जवळपास 19 ते 20% कलेक्शन हे अमेरिकेतनं आलेलं आहे.
करेक्ट,
कारण आपण महाराष्ट्रामधलं आपलं तिकीट असतं 100-200 रुपये, त्यांच्याकडे जरी $5 असेल तरी किती झालं तुम्ही विचार करा.
खरंय,
आणि त्यामुळे हे एक वेगळे रेव्हेन्यू येतो. त्याचप्रमाणे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे त्या त्या ऑडियन्ससाठी जर का काही चित्रपट बनवता आले, जसं मला तिथे गाण्याचा आनंद वेगळा मिळतो, जी गाणी मी इथे गाऊ शकत नाही ती तिथे गातो, तसं तिथल्यासाठी काही चित्रपट बनवता आले तर त्याचा एक वेगळा आनंद असेल. आणि राहता राहायला गोष्ट की तिकडचं ह्यांनी जे इनिशिएट घेऊन सांगितलं की तिकडचे निर्माते जे बनवतात हे ग्लोबल लेवल, तिकडे जो मुलगा मराठी मुलगा फर्स्ट किंवा सेकंड जनरेशनला वाढला आहे, त्याचे वडील तिथे आले होते, ह्याचा जन्म तिथे झाला आहे आणि तो आता 20 वर्षाचा आहे, तर तो चित्रपट बनवू इच्छित असेल जर का, तर त्याच्याकडनं खूप आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट आपल्याला अनुभवता येऊ शकतो.
करेक्ट.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टींना आपण स्वागत करायला पाहिजे मराठी चित्रपटसृष्टी म्हणून.
क्या बात है,
आणि म्हणून मी अतिशय आनंदाने नाफाला ह्या वर्षी चाललो आहे.
क्या बात है. मी अभिजित सरांकडे पुन्हा येईन. खरं तर आपल्या गप्पा आता चर्चासत्र सारख्या रंगू लागलेल्या आहेत, पण एखादी संकल्पना जेव्हा येते आणि ती इतकी सुंदर आणि व्यापक संकल्पना जेव्हा मनामध्ये येते, डोक्यामध्ये येते, तेव्हा निश्चितच त्याच्या मागे एक धागा असतो, त्याच्या मागे एक काहीतरी ट्रिगर पॉईंट असतो की त्या गोष्टीनंतर आपल्याला लक्षात येतं की नाही, ही गरज आहे आणि हे आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे आणि ते आपण केलं पाहिजे. असा कुठला पॉईंट होता, कुठला प्रसंग होता ज्यावेळेस असं वाटलं की नाही, आपण आता मराठी सिनेमासाठी काहीतरी करायला पाहिजे, आपण नाफाच्याकडे आपली वाट वळवली पाहिजे?
म्हणजे पहिल्यांदा जेव्हा माझा पहिला चित्रपट देऊळ मी हा प्रोड्यूस केला, तर त्या देऊळला आम्ही भारतामध्ये स्वतःच डिस्ट्रीब्युशन त्याचं केलं होतं. आणि माझा एक असा हट्ट होता की सांगा एक 500 तरी स्क्रीन्सवरती तो चित्रपट रिलीज व्हायला पाहिजे, की जेव्हा हिंदी चित्रपट 3000 स्क्रीनवरती होत आहे. आणि तो हट्ट आम्ही कंप्लीट केला आणि आम्ही तो 500पेक्षा जास्त स्क्रीनवरती पहिल्या दिवशी रिलीज केला. आणि त्या चित्रपटाला खूप छान रिस्पॉन्स मिळाल्यामुळे दुसऱ्या दिवसापासून आमचे ऑलमोस्ट 725-750 शोज त्याचे सुरू झाले.
वा,
तर हा चित्रपटाचे शोज अमेरिकेत जर झाले तर मला त्या पटीने तिकडे पण एक चांगला रेव्हेन्यू मिळू शकेल ह्या विचाराने मी तो चित्रपट तिकडे नेला. पण त्यावेळेला तिकडे अशी कुठली एक यंत्रणा नव्हती किंवा काही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं की जो मी दाखवू शकतो. त्यामुळे थिएटरमध्ये मला ते शोज करता आले नाहीत त्यावेळेला. तेव्हा मी असे city to city shows, private shows करत राहिलो. त्याच्यानंतर तो मी विषय पण सोडून दिला, मी पण त्यात जास्त लक्ष घातलं नाही. पण आता मला काही वर्षापूर्वी जेव्हा रितेश देशमुखचा एक चित्रपट इथे खूप चालला, तेव्हा मला रितेश म्हणाला की अरे तुझ्या अमेरिकेत तर मला 10 लाख रुपये पण नाही मिळत. Then I thought की गेले 10 वर्षात तर काहीच गोष्ट बदललेली नाहीये, तर मग आपण आता काहीतरी करूया.
खरंय.
आणि मग अशा विचारांनी ते चालू झालेलं, माझी ती आयडिया तिथल्या काही लोकांनी उचलून धरली आणि आता आमचे ऑलमोस्ट 3-3.25 हजार मेंबर्स या ऑर्गनायझेशन झालेले आहेत आणि ऑलमोस्ट 3 लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकतोय.
क्या बात है. वा,
आणि म्हणून मग आम्ही काय केलं की तिथल्याच थिएटर्स चेनशी आता टायअप केला आणि आता कुठलाही प्रायव्हेट शो न करता मेनस्ट्रीम थिएटरमध्ये हे चित्रपट लागावेत असा आम्ही तो एफर्ट केला. आणि गेले 8 महिने कन्सिस्टंटली आम्ही महिन्याला एक असा चित्रपट तिकडे रिलीज करतोय.
क्या बात है. म्हणजे मला असं वाटतं की अमेरिकेत मराठी सिनेमा प्रदर्शित होणं ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट असते आणि तुम्ही दर महिन्याला सातत्य ठेवून दर 8 महिने ही ॲक्टिव्हिटी करताय. आणि मला असं वाटतं की इथे मगाशी जे तुम्ही आम्हाला सांगितलं ते आता तुम्ही प्रेक्षकांनाही सांगावं की गुलकंदला याचा कसा फायदा झाला आणि कशा पद्धतीने गुलकंद अमेरिकेत उत्तम पद्धतीने पाहिला जातोय.
म्हणजे आता गुलकंद आम्ही मागच्या महिन्यात रिलीज केला, त्याच्या आधी आम्ही स्थळ नावाचा चित्रपट रिलीज केला, त्याच्या आधी संगीत मानापमान झाला, पाणी चित्रपट रिलीज केला. आणि जसं आता अवधूतनी बरोबर सांगितलं की म्हणजे तिथला जो एक ऑडियन्स आहे त्यांची एक आवड थोडीशी वेगळी आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो की आता इथे एखादा चित्रपट हा सिटी प्राईड कोथरूडचा आहे पण तो PVR चिंचवडचा नाही आहे, तर दोन्ही ठिकाणची चित्रपटांची पद्धत वेगळी आहे.
हो,
पण जर आपण अमेरिकेतला प्रेक्षक वर्ग बघितला तर आपल्याला बऱ्यापैकी तो एक कन्सिस्टंट त्यातला एक वर्ग असतो की ज्यांच्यासाठी जर आपण एक चांगले सेन्सिबल मूव्हीज आणले, कारण मराठी चित्रपटांचं म्हणजे डिफरन्सिएशन असते की ते चित्रपट सेन्सिबल असतात, लोकांना ते भावतात. त्यामुळे असे चित्रपट जर तिथे आणले गेले तर तसं संगीत मानापानचे आम्ही 117 शोज केले, किंवा आम्ही आता गुलकंदचे आता 83पेक्षा जास्त शोज झालेत आणि तो चित्रपट अजून चालू आहे.
वा, क्या बात है.
त्यामुळे अशा पद्धतीच्या चित्रपटांना तिकडे नेहमीच लोक welcome करतात आणि त्यामुळे असे आम्ही दर महिन्याला एक चित्रपट आणण्याचा पर्पजच असा आहे की लोकांना एकतर ती सवय लागेल आणि जसं आता लोकांना हळूहळू सवय लागली की थिएटरला जाऊन बघा, म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही फक्त हिंदी चित्रपटच लागतात हा कॉन्सेप्ट जो अमेरिकेतला आहे तो आम्ही मोडीत घालतोय.
वा
कारण आम्हाला असं सांगायचं लोकांना की तुम्ही थिएटरला जा, चित्रपट अवेलेबल आहे आणि तो चित्रपट बघा आणि तो इथे जेव्हा रिलीज होतोय महाराष्ट्रात त्याच दिवशी आम्ही तिकडे रिलीज केल्यामुळे IPTV किंवा काय कुठला तरी पायरसी हा टॉपिकच येत नाही. कारण मग पहिल्या 2 ते 3 आठवड्यामध्ये तो चित्रपट तिकडे चाललेला असतो व्यवस्थित आणि पुढच्या महिन्यामध्ये आम्ही नेहमी दुसरा चित्रपट आणत असतो.
वा वा. या महोत्सवात जसं की हे दुसरं वर्ष आहे महोत्सवाचं आणि गेल्या वर्षीसुद्धा या महोत्सवात अनेक कलाकार सामील झाले होते. यावर्षी स्वतः अवधूत सर आहे. अवधूत सर, यावर्षी तुम्ही महोत्सवात जाताय, तुम्हाला काय प्रयोजन आहे तिथे जाण्यामागचं, काय असणार आहे तुमच्याकडनं तिथे?
नाफाने आमच्यासाठी काही मास्टर क्लासेसचं आयोजन केलं आहे, जिथे 100, 150, 200 लोकांपर्यंत ज्यांना फिल्म्स बनवायच्या आहेत अशी नवीन मुलं आहेत किंवा जी कोणी मंडळी आहेत त्यांना आमच्याशी थेट संवाद साधता येईल, त्यांना आम्हाला विचारता येईल की नक्की काय प्रोसेस असते, कसं आणि काय अडचणी आहेत, किंवा त्यांना आम्ही कुठल्या प्रकारचं मार्गदर्शन करू शकतो.
वा
जसा एक मास्टर क्लास मलासुद्धा त्यांनी दिला आहे, तो मी अटेंड करणार आहे. त्याचबरोबर त्यांनी रेड कार्पेट ठेवलं आहे, जो अतिशय मानाचा सोहळा आहे की आम्ही कान्सला मी कधी जाणार माहीत नाही, जाईन लवकरच, <laughs> पण त्याआधी मी नाफाच्या रेड कार्पेटवरनं जाणार आहे.
वा वा वा
तो एक छान गोष्ट असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आयोजित केलेल्या आहेत, पण त्या पलीकडे जाऊन ती 150-200 लोकं माझं ऐकायला जरी येणार असले तरी मला उत्सुकता आहे त्यांचं ऐकण्याची, त्यामुळे मी त्यांना बघायला जातोय.
वा.
मला त्यांच्याकडनं काय घेता येईल का, कारण आम्ही चित्रपट इथे बनवत असतो, बॉईजसारखी फ्रँचाईज बनवली, 4 बॉईज 1 2 3 4 सगळे सुपरहिट झाले.
करेक्ट.
तर पुढच्या आमच्या निर्मितीमध्ये त्यांच्यासाठी वेगळं काय ठेवता येईल, एकाच चित्रपटातला काही भाग ठेवता येईल का दोन वेगवेगळे चित्रपट करायला लागतील, असा सगळा मी अभ्यास करणार आहे आणि त्यासाठी मला ही अपॉर्च्युनिटी नाफा देत आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
खरं. क्या बात है. अगदी अगदी. अभिजित सर, तुमच्याकडे येईन. या निमित्ताने मला विचारायचं आहे की अनेक कलाकारांशी तुमच्या गाठीभेटी होत असतील. मगाशी आपण बोलताना सचिनजींचा उल्लेख आला, सचिनजींचा आणि तुमचंही एक या निमित्ताने नातं तयार झालं आहे, तर त्याचा एखादा प्रसंग ऐकायला आवडेल आणि सचिनजींनी जो सिनेमा आता लोकांपर्यंत आणला त्याच्याशी तुमचा एक संबंध आहे, तोही मला जाणून घ्यायला आवडेल.
मागच्या वर्षी जेव्हा नाफाचा पहिला फिल्म फेस्टिवल झाला त्यावेळेला सचिन पिळगावकर स्वतः तिकडे आले होते. म्हणजे सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, निवेदिता जोशी हे सगळी मंडळी त्यावेळेला स्वतः हजर होती. तर त्यावेळेला आमचं म्हणजे नाफा फिल्म फेस्टिवलचा एक उद्दिष्ट असं आहे की अनरिलीज फिल्म्स आम्ही फेस्टिवलमध्ये रिलीज करतो. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही 3 फिल्म्स केल्या, ह्या वर्षी 4 अनरिलीज फिल्म्स आम्ही रिलीज करतोय की जेणेकरून त्याला लोकांना एक चांगली आवड निर्माण होईल आणि लोकांकडनं रिस्पॉन्स मिळाल्यामुळे त्या फिल्मला पण एक फायदा होईल.
तर मागच्या वेळेला स्थळ नावाचा हा जो चित्रपट होता की जो जयंत सोमालकर यांचं डिरेक्शन होतं, तर तो चित्रपट आम्ही तिथे अनरिलीज फिल्म म्हणून केला. आणि त्यावेळेला सचिन पिळगावकर माझ्या शेजारीच बसले होते तो चित्रपट बघायला, आणि त्यांना ते बघून इतका तो आवडला की त्यांनी स्वतःहून जाऊन जयंतची ओळख करून घेतली आणि नंतर त्याचा तो चित्रपट स्वतः त्यांनी प्रेझेंट केला इंडियामध्ये.
वा,
त्यामुळे मला असं वाटतं की नाफाच्या माध्यमातनं हे जे काही एक चांगला दिग्दर्शक आणि की ज्याची कॅपॅबिलिटी खूप चांगली आहे पण त्याला कुठल्याही प्रसिद्धीचं वलय अजून नाहीये, वेराज एक दुसरा दिग्दर्शक की जो अतिशय अतिशय प्रथित यश आहे आणि त्यांनी स्वतः पण एक चित्रपटांना लोकांपर्यंत पोहोचवलंय, यांची तिकडे एक ओळख होणं आणि एकमेकांच्या साथीने असा चित्रपट मराठी रसिकांच्या समोर येणं ही खूप मोठी गोष्ट झाली.
ओळख होणं खरं खरं आहे. मला असं वाटतं की नाफाच्या निमित्तानेच तो प्रदर्शित न झालेला सिनेमा प्रदर्शित झाला, तो सचिनजींनी पाहिला आणि त्याच्यामुळे स्थळसारखा सिनेमा आपल्यापर्यंत पोहोचला आणि त्याचं खूप कौतुकही झालं महाराष्ट्रात.
हो.
अनेकांनी, अनेक समीक्षकांनी त्याचं भरपूर कौतुक केलं. अवधूत सर, मी तुमच्याकडे येईन. परदेशात तुम्ही जात असता, अनेक कॉन्सर्ट करत असता, अशी एखादी परदेशातली आठवण आहे का की जी तुम्हाला आज सांगावीशी वाटेल की अरे कॉन्सर्ट दरम्यान असा एक किस्सा घडला होता जो मला कायम आठवतो किंवा ती दाद, ती पावती मला भावते?
तसं तर म्हणजे करत असतो आणि गोष्टी सांगण्यासारख्या खूप आहेत, पटकन काय आठवत नाही. मी सांगितल्याप्रमाणे एक सेटलिस्ट जी असते की माझं एक गाणं आहे, I don't know why का मी तेव्हा केलं टाटा तिला, असं रॉंग नंबर नावाचं गाणं आहे. So it's a slow rock kind of a song जे मी केल्यानंतर फार कधी कुठे असं ते चाललं नाही किंवा ते म्हणण्यापेक्षा 50,000 ऑडियन्स समोर कुठे गाणं, म्हणजे नाशिकजवळ कुठेतरी कुठे परफॉर्म करणार ते, मी कधी परफॉर्म केलं नाही. मला मी ते करून आनंद घेऊन बसलेलो. मी माझ्या USच्या कॉन्सर्टला 12 कॉन्सर्टची माझी टूर होती, त्या टूरच्या पहिल्या शोला मी ते गाणं मला कोणीतरी येऊन सांगितलं पाठीमागे, एवढं ते गाणं म्हण ना, म्हणलं अरे ते चालत नाही, it's a very slow song. आणि मी ते तिथे गायलं आणि मला म्हणजे वन्स मोर आला आणि I had to sing it twice.
वा,
आणि मला त्यावेळेला मजा आली. म्हणलं मी पुढच्या सगळ्या, मी स्वप्नील होतो, आम्ही दोघांची ती टूर होती, जुईली होती बरोबर, तर मग आम्ही पुढच्या सगळ्या शोजची सेटलिस्टच बदलून टाकली. म्हणजे मी तिथे फार कमी गाणी जी आपली हॅपनिंग पोरी जरा जपून दांडा धर असू दे किंवा लग्नाळू असू दे, ही सगळी गाणी नंतर जिथे लोक नाचायला लागतात ते तसंच होतं.
अगदी
पण पहिला जो हाफ होता, पत्रास कारण की शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरचं गाणं, हे तिथे गायलं, कोकणची चेडवा ते गाणं गायलं, असे जी गाणी इथे गाता येत नाहीत त्या गाण्यांचा मनमुराद आनंद मी तिथे गाण्यात लुटला.
हो,
त्याचप्रमाणे आवर्जून सांगेन की 2-3 कॉन्सर्ट्स नंतर मी स्वप्नीलला म्हणलं की जरा मला इंटरवलचा जे शेवटचं गाणं आहे ते मला करू दे, मला काहीतरी डोक्यात वेगळं आहे. आणि मी स्वातंत्र्यवीर सावरकरांची कविता ने मजसी ने परत मातृभूमीला, ही मी तिथे गायली म्हणण्यापेक्षा समजावून सांगितली एक ॲडलिपमध्ये की तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही सावरकरांनी ही कधी लिहिली?
वा वा,
सगळ्यांनी सांगितलं अर्थात अंदमानच्या तुरुंगात. म्हणून नाही, त्याच्या खूप आधी. आणि म्हणलं त्यांच्या मनातली ही जी भावना आहे ही कुठल्याही भारताबाहेर राहणाऱ्या भारतीयाची मनातली भावना आहे. इतकं चिठ्ठी हे आई हे सारखं फिलिंग आहे त्याच्यामध्ये.
खरंय.
आणि म्हणून मी त्या बऱ्याच लोकांना माहीत होती, पण ज्यावेळेला मी एक एक शब्द समजावून सांगितला की शुकपंजरी हा वा हरिण शिरावा पाशी ही फसगत झाली तैशी म्हणजे काय, त्यावेळेला मला स्टँडिंग ओवेशन मिळालं.
वा
आणि मग पुढच्या सगळ्या कॉन्सर्टचे फोन आले की नाही तुम्ही ते आमच्याकडे ते घेतलंच पाहिजे.
वा वा वा,
सो ही अशा प्रकारचे अनुभव खूप मला तिथनं मिळाले.
अगदी अगदी. मला आवर्जून इथे विचारावं असं वाटतं की तुमचं कोल्हापूर प्रेम आम्हाला माहिती आहे, ते कायम दिसत असतं कृतीतनं, शब्दातनं. अमेरिकेत कॉन्सर्ट करताना किंवा परदेशात कधी कॉन्सर्ट करताना एखादा कोल्हापुरी माणूस भेटलाय का किंवा असं कधी झालंय का?
याचं काय आहे माहिती आहे काय कोल्हापूरचं आमच्या <laughs> की कोल्हापूरचा एक माणूस असू दे तर दोन असू दे, तिथे 2000तनं पण तो बाहेर येऊन आवाज करतोच करतो.
वा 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 वा.
तर त्यामुळे तिथं पण सगळ्या त्या 12 कॉन्सर्टमध्ये एक एक घोळका असा कोपऱ्यात जायचा आणि मागणं अवद्या ए अवद्या कोल्हापूरचं गाणं झालं पाहिजे मर्दा, नाही तर ठोकते बघ तुला इथं.
<laughs> वा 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 वा.
असं असं.
आणि मग तेव्हा आपल्याला अर्थात आपल्या घरची आठवण येते, आपल्या मायेची आठवण येते. अभिजीत सर, पुन्हा तुमच्याकडे येईल. यंदाचा फेस्टिवल खूप खास असणार आहे, दुसरं वर्ष आहे. यंदा काय खास असणार आहे, तुम्ही काय प्रयोजन केलंय आणि काय लोकांपुढे येणार आहे या महोत्सवातनं?
सो हा फेस्टिवल सॅन होजे ह्या शहरांमध्ये होतोय, कॅलिफोर्नियामध्ये. तिथे कॅलिफोर्निया थिएटर्स म्हणून अशी एक खूप सुंदर अशी अँटिक प्रॉपर्टी आहे की जिथे ऑपेराचे प्रोग्राम्स होतात. तर तिथे आम्ही ॲक्च्युली 100 फीटचं स्क्रीन आणि 5.1 डॉल्बीची सिस्टीम सगळं आता त्याची सोय करतो. साधारणतः 1200 ते 1500 लोकांची तिथे बसण्याची सोय आहे एका थिएटरला. जेव्हा आमचे मेन स्क्रीनमध्ये अनरिलीज फिल्मचे प्रीमियर चालू असतात किंवा आम्ही स्वतः प्रोड्यूस केलेल्या काही शॉर्ट फिल्म्स आम्ही तिकडे दाखवतो. त्याचबरोबरीने वेगवेगळ्या देशांमधनं काही शॉर्ट फिल्म्स आम्हाला सबमिट होतात आणि त्यातनं आम्ही 3 शॉर्ट फिल्म सिलेक्ट करून त्या पहिल्या 3 शॉर्ट फिल्म तिकडे दाखवतो.
वा,
आणि एक स्टुडंट फोकस म्हणून आमचा एक एरिया असतो की ज्याच्यात अमेरिकेतल्या बऱ्याचशा फिल्म स्कूल्स, कारण शेवटी आमच्याच शेजारी हॉलिवूड आहे, त्यामुळे तिथेच म्हणजे खूपशा चांगल्या फिल्म्स तयार होतात.
खरंय.
तर त्यांनी तयार केलेल्या फिल्मचं आम्ही 3 चांगल्या फिल्मचं तिकडे प्रक्षेपण करतो, शॉर्ट फिल्मचं.
वा
आता हा जो असतो तो आपला सगळा मेन थिएटरमध्ये कार्यक्रम चालतो. त्याचबरोबरीने पॅरल ट्रॅकमध्ये आम्ही मास्टर क्लासेस कंडक्ट करतो. म्हणजे जसे avdhoot guptenना ऐकायला आणि त्यांचे एक्सपिरियन्स समजून घ्यायला जसे आमच्यातले बरेचसे क्रिएटर मेंबर खूप उत्सुक आहेत. त्याचबरोबरीने आता ह्या वर्षी आपल्याबरोबर मधुर भांडारकर येत आहेत.
वा, क्या बात है.
महेश कोठारे येत आहेत, सचिन खेडेकर, सोनाली कुलकर्णी आहेत, अमोल पालेकर आहेत, वैदेही परशुरामी, आदिनाथ कोठारे असे यंगस्टर्स पण आहेत.
वा वा वा
तर अशा सगळ्यांचं कॉम्बिनेशन असल्यामुळे त्यातल्या काही दिग्गज कलाकारांना, निर्मात्यांना किंवा म्युझिक डायरेक्टर्सना लोक ऐकायला नक्कीच उत्सुक आहेत. तर तो आमचा मास्टर क्लासचा दुसरा सेशन आहे. आणि तिसऱ्या ट्रॅकवरती आम्ही काही वर्कशॉप्स कंडक्ट करतोय. त्यावेळेला डबिंग आणि साऊंड एडिटिंगचा वर्कशॉप आहे की ज्याच्यात लोकांना स्वतः पार्टिसिपेट करता येईल आणि त्यांना स्वतःला एक असं खेळता खेळता शिकता येईल की कशा पद्धतीने असा करता येतं.
वा
आणि मग चौथा आमचा मीट अँड ग्रीट असं सेशन आहे की जिथे ह्या सगळ्या कलाकारांना भेटायला तिकडचा अमेरिकेतला महाराष्ट्र खूप उत्सुक आहे आणि त्यांना भेटण्याची ही एक चांगली संधी आहे, कारण ह्या बिझी कलाकारांना इथे येऊन भेटणं त्यांना शक्य होणार नाही.
वा,
त्यामुळे हे कलाकार जेव्हा आपला वेळ काढून तिथे येत आहेत, त्यामुळे तिथल्या अमेरिकेतल्या आपल्या मराठी रहिवाशांना ही एक अतिशय मोठी सुवर्ण संधी आहे.
खरं आहे.
आणि मागच्या वेळा त्याला प्रचंड रिस्पॉन्स मिळाला होता आणि ह्यावेळेला पण तो अजून जोरात मिळणार याची खात्री आहे.
अगदी अगदी. आणि तो मिळणारच आहे, कारण की मला असं वाटतं की तुम्ही केवळ सिनेमा पोहोचवण्याचं काम करत नाही आहात, तर तुम्ही कलाकार सुद्धा घडवण्याचं काम करताय. तुम्ही मास्टर क्लासच्या निमित्ताने एक वेगळा विचार पोहोचवू पाहताय. तुम्ही या सगळ्यातनं मला असं वाटतं की अमेरिकेत एक वेगळी मराठी सिनेसृष्टी उभारू पाहताय. खूप छान काम आहे हे. पण मला असं वाटतं की प्रत्येक संस्थेचं एक उद्दिष्ट असतं, एक ध्येय असतं. अर्थात तुम्ही ते ध्येय उराशी बाळगूनच पुढे चाललेला आहात. मला या निमित्ताने आवर्जून जाता जाता विचारायचं आहे की नाफाचं ध्येय काय आहे? नाफाला मराठी सिनेमा असेल, मराठी कला असेल, कुठे नेऊन ठेवायची किंवा तुमच्या डोक्यातलं विजन काय आहे पुढचं?
वा
नाफाचं आमचं ब्रीद वाक्य आहे की मराठी सिनेमा अमेरिकन ड्रीम. त्यामुळे मराठी ह्या भाषेवरती प्रेम, पण त्याचबरोबरीने चित्रपट ह्या माध्यमावरती खूपसं प्रेम. त्यामुळे ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून जर आम्हाला उद्याचे avadhoot gupte अमेरिकेत तयार करता आले की ज्यांना पूर्ण जग ॲक्सेप्ट करेल, त्यामुळे एक avadhoot gupte आपल्याकडे आहेतच की एवढे हुरंदरी महाराष्ट्रातनं आलेले आहेत, तर तसेच उद्या अमेरिकेतल्या महाराष्ट्रातनं किंवा अमेरिकन मराठी माणूस जर अवधूत गुप्तेंसारखा तयार होऊ शकला तर I think ते आमचं ड्रीम आहे.
वा, करेक्ट
किंवा उद्या आम्ही जेव्हा तिथे स्वतःचा फिल्म प्रोड्यूस करू तर तो तयार झालेला अमेरिकन मराठी चित्रपट हा जेव्हा पुण्यातल्या सिटी प्राईड कोथरूडमध्ये दिसेल, हे आमचं एक स्वप्न आहे.
करेक्ट.
वा,
तर अशा स्वप्नांसाठी आम्ही पुढे चाललोय की याच्यातनं आपण एक चांगलं काहीतरी घडू शकतो, एक निर्माते आणू शकतो, फंडिंग आणू शकतो आणि मराठी चित्रपटसृष्टीचं सेन्सिबिलिटी वापरून आपल्याला त्याला जास्तीत जास्त किती ग्लोबलाइज करता येईल त्याचा तो एफर्ट आहे.
वा, क्या बात आहे सर. मला असं वाटतं की खरं तर आजच्या मुलाखतीची जशी सुरुवात झाली होती, मी सांगितलं की काहीतरी वेगळं आज आपण जाणून घेणार आहोत. मराठी सिनेमा सातासमुद्रापार पोहोचतोय, पण तो कसा पोहोचतोय, त्याच्यासाठी पडद्यामागे काम करणारी माणसं कशी काम करतायत ते आज आपण जाणून घेणार आहोत. मला असं वाटतं की या सगळ्या मुलाखतीचं सार तुम्ही या उत्तरात दिलेलं आहे. जाता जाता मी अवधूत सरांकडे येईन आणि सरांना आवाहन करेन की आज नाफाचा चेहरा म्हणून तुम्ही आलेला आहात. तुम्ही कायमच सगळ्यांना पाठिंबा दिला आहे, सगळ्यांच्या सपोर्टमध्ये उभे राहिलात, ते उभ्या महाराष्ट्रानं बघितलंय म्हणून ते प्रेम करतात तुमच्यावरती. तर मला असं वाटतं की मुलाखतीचा शेवट तुम्ही प्रेक्षकांना आवाहन करावं की काय असणार आहे.
मराठी पाऊल पडते पुढे हे होताना आपल्याला दिसतंय. पण मराठी पाऊल नुसतंच पडत नाही पुढे, आपल्याला ते टाकावं लागतं. जे पाऊल कोणीतरी पुढे टाकतंय त्याला पाठिंबा द्यावा लागतो. तर माझं पहिलं आवाहन अमेरिकेतल्या माझ्या सगळ्या मराठी बांधवांना की अमेरिकेमध्ये, तुमच्या अमेरिकेमध्ये तुमच्या मराठीचा एक छान सोहळा होतोय, तर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा, प्रतिसाद द्या. आणि खूप आधीपासून तुम्हाला सांगितलं गेले, चांगला मध्ये भरपूर वेळ आहे, तुम्ही सुट्ट्या टाकू शकता. त्यामुळे हे नक्की ती तिकीटं वगैरे जे काय असतील ती अभिजीतची आणि त्या ती साईट आहे ती तुम्ही इथे लिहा, वेबसाईटची लिंक इथे खाली टाका, तर त्या तिथे जाऊन तुम्ही तिकीटं वगैरे बुक करा, जरूर या. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या बांधवांना मी सांगेन की मी बऱ्याच चित्रपटांमध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये उत्सुक असलेल्या लोकांना कान्सची तिकीटं काढून तिथे जाताना बघितलेलं आहे. आणि आता तर ह्या कान्समध्ये तर मी बघितलं अनेक मराठी चेहरे दिसले जे आवर्जून तिथे गेलेले होते. तर अमेरिकेची वारी तुमची एक दोनदा झाली असेल तर ह्यावेळीची अमेरिकेची वारी एका चांगल्या वेगळ्या कारणाला धरून होऊ शकते. तुमची सुट्टी अशी प्लॅन करा आणि इकडनं केवळ नाफा फेस्टिवलसाठी अमेरिकेला चला, आमच्याबरोबरच जॉईन व्हा. इथे आपली भेट होणं अवघड आहे, तिथे भरपूर वेळ असेल आम्हाला. धन्यवाद.
तर मंडळी, इतक्या सुंदर गप्पानंतर नाफा काय आहे आणि नाफाचं कार्य तुमच्यापर्यंत पोहोचलंच असेल आणि ज्या मंडळींना अमेरिकेत जाणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी ही संधी मुकणार नाहीये, कारण की नाफाच्या अधिकृत संकेतस्थळावरती हा संपूर्ण सोहळा तुम्हाला पाहता येणार आहे. तेव्हा ही संधी चुकवू नका आणि आम्हीही तो पाहणारच आहोत. तुम्हाला लोकमत फिल्मीकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.